रूम हे आमचे आकाश भाऊ आणि हे आमची रूम गजानन महाराजच्या मठातली. एक फॅन आहे आणि तीन बेड आहे तिघायचे आमचे ओके मध्ये. आणि चार्जिंग लावायला एक सॉकेट आहे. हे आमचे सबस्क्रायबर आम्हाला पुन्हा भेटले आळंदीत.
Big fan, big fan.
हा, आम्ही आता ज्ञानेश्वर माऊलीच्या दर्शनाला चाललो. लय हॉर्न वाजू राहिले, तुम्हाला काही आवाज येत नाही आता. हे आमचे सबस्क्रायबर आहेत सगळे.
हे हे दाखवता का त्यांना?
तर आता आम्ही संत ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधी मंदिरामध्ये आलेलो आहे दर्शनासाठी. आज रात्रीचा मुक्कामचा आळंदीत असल्यामुळे चला म्हटलं दर्शन करून घेऊ. हे बघा मंदिराचं बांधकाम आतमधलं खूप सुंदर असं बांधकाम त्या जुन्या काळात केलेलं आहे. बघा तिथं काही टेक्नॉलॉजी नसून सुद्धा एवढं सुंदर बांधकाम आहे की खूपच सुंदर बांधकाम आहे. तुम्ही आल्यानंतर बघू शकता, इथं आल्यानंतर खूप सुंदर असं बांधकाम आहे. समाधी दर्शनानंतर जवळच असलेल्या स्वयंभू मंदिरात म्हणजे महादेवाच्या मंदिरात आम्ही गेलो. इथंच
असं दर्शन घेते.
चला, उभे नका राहू, उभे नका राहू. चला, दर्शन झाले, बाहेर येऊन बसा.
आता आमचं दर्शन झालेलं आहे, पण सर्व मुलांना भुका लागलेल्या आहेत. सर्व तकतक करू लागले, जेवण करायला चला बा, जेवण करायला चला बा. म्हटलं चला जेवण करून
का हो, काऊन हुकलो हे?
मला काही सांगू राहिला तो.
काऊन भलके सांगू राहिला?
दोन चपात्या.
140 रुपये खाली.
दोन चपात्या देता.
हे विदर्भातले पुण्यात येईल ते.
अनलिमिटेड तरी 90 रुपये, 60 रुपये झाली आहे.
बरं बरं बरं. शेवटी बसलो बा जेवायले.
60 रुपयात भात मोठा.
60 रुपयात भात मोठा.
आणि 90 रुपये आहे.
बोले काय करू राहिला? काय म्हणता भाऊ, काय इकडे स्पेशल? जमला.
शेवटी आम्ही जेवणाला बसलो. खूप सुंदर असं जेवण आम्हाला मिळालेलं आहे. आणि आता पुढच्या एपिसोडमध्ये आपण रायगडचा प्रवास बघू. पूर्ण रायगड किल्ला तुम्हाला पुढच्या एपिसोडमध्ये दाखवण्यात येणार आहे. तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
चालू आहे आज गोलू भाऊचं. हा, सांगा.
दोन चपात्या, इतका मोठा भात. अजून काय तंदूर पण आहे. ते कसं असतं माहिती आहे काय, तुम्हाला एक चॉईस करू शकता तुम्ही, कोणती बी रोटी घेऊ शकता तुम्ही.